मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा समाजातील नागरिकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपला लढा सुरू केला आहे. आज भोकरदन तालुक्यातील मराठा महिलांनी आरक्ष मराठा आरक्षणासाठी आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती देण्यासाठी आज या महिला सदस्यांना छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर माहिती दिली आहे.
अ, खरं म्हणलं तर अ, जरांगे दादा एवढे समाजासाठी, आपल्या सगळ्या मराठा समाजासाठी एवढे कष्ट घेत आहेत, रात्रंदिवस एक करतायत, मग आपलं पण काही समाजासाठी देणं आहे. यामुळे आपण मराठा आरक्षणासाठी अ, भोकरदन तालुक्यातील आव्हाना ग्रामपंचायत अ, सदस्यपदाचा मी राजीनामा देत आहे. माझं नाव गीता प्रमोद गावंडे आहे.
नेमकं कारण काय राजीनामा?
अ, मराठा आरक्षणासाठीच.
काही तुम्हाला अधिकाऱ्यांनी काही वगैरे दिले का जास्त किंवा कोणी केलेलं आहे का?
हो, ग्रामपंचायतमधून मला लेटर आले होते, नोटीस आली होती की तुम्ही नमुन्यामध्ये भरून द्या. आपण नमुन्यामध्ये भरून दिलेलं आहे.
अं, इतर सदस्यांना काय सांगाल?
इतर सदस्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण सगळेजण संघटित होऊन आपण सगळे समाजाच्या याच्यासाठी, जसे शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी हो आणि इतर याच्यासाठी पण खूप उठाव हे केला होता, तसे जरांगे दादा आपल्याला म्हणजे खूप आपल्या समाजासाठी हे करतात, तसं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन अं, सगळ्यांनी एकत्र येऊन या समाजासाठी आपण काहीतरी एकत्र राहिलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
आपलं नाव काय?
अं, गीता प्रमोद गावंडे.